अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, मी प्रसार माध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले, तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना, तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.